मुंबई अहमदाबाद महामार्गावरील खानिवडे गावदेवी मंदिर परिसरात मोठा अजगर ग्रामस्थांना दिसून आला. हा अजगर गेल्या तीन दिवसांपासून गावाशेजारील शेतात फिरत असल्याचे ग्रामस्थांनी पाहिले होते. शुक्रवारी रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास ग्रामस्थांनी या मोठ्या अजगराला पाहताच धोकादायक असलेल्या या अजगरास पकडण्याचे ठरवले. ग्रामस्थांनी अजगराला पकडण्यासाठी सर्पमित्रांना बोलविले. आपण पाहू शकता, जवळपास दहा फूट लांब असलेला हा अजगर. अजगराला पकडल्यानंतर त्यांनी स्वतःला चावा घेतला असल्याचे या व्हिडिओमध्ये दिसून येत आहे.